नमस्कार, तर आपण इथे पाहतोय भारत राखीव बटालियन एक, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये मूळ कागदपत्र प्रमाण प्रमाणपत्र पडताळणीकरिता हजर राहणेबाबत उमेदवारांना काही सूचना आहेत. ही जी भरती आहे एकूण एकशे त्र्याहत्तर रिक्त असलेल्या पदाकरिता राबवण्यात येत आहे. यामध्ये मूळ कागदपत्र पडताळणीकरिता उमेदवारांना सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता बोलवलेलं होतं, पण यामध्ये काही उमेदवार गैरहजर राहिलेले होते. त्या अनुषंगाने जे उमेदवार गैरहजर होते, एकूण तेवीस उमेदवार गैरहजर होते. तुम्ही इथे बघू शकता त्यांचा चेस्ट क्रमांक दिलेला आहे. त्या उमेदवारांनी एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कवायत मैदान, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा, भाराब एक, छत्रपती संभाजीनगर येथे उपस्थित राहायचे. उमेदवारांना ही अंतिम संधी देण्यात येत आहे. सदर दिवशी कागदपत्र पडताळणीकरिता उपस्थित न राहिल्यास त्यांना नोकरीची आवश्यकता नाही असे समजून त्यांचे नाव निवड यादीतून रद्द करण्यात येईल. तसेच भविष्यात सशस्त्र पोलीस शिपाई निवडीवर कोणताही दावा करता येणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तरी खूप मोठी सूचना आहे. जे हे तेवीस उमेदवार आहेत त्यांनी पटकन कागदपत्र पडताळणीकरिता उद्या एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता हजर राहायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.